ए बाबा सर, काय सांगाल, उदगीरमध्ये ज्या पद्धतीने विजय संपादन झालेला आहे, काय सांगाल?
मी सर्वप्रथम उदगीर शहरातल्या सर्व जनतेच्या, सर्व जाती धर्मातल्या लोकांना मी मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो की परत एकदा त्यांनी उदगीरच्या जनतेनं आमचे भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती त्या ठिकाणी विश्वास त्या ठिकाणी दाखवला. ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये सगळ्यात हायेस्ट मतांनी स्वातीताई सचिन हुडे या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि 40 पैकी 33 उमेदवार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. ज्या पद्धतीनं विधानसभेला सर्व जनतेनं प्रचंड मताधिक्यानं मला त्या ठिकाणी निवडून आणलं, त्याच पद्धतीनं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि सर्व आमचे नगरसेवक चांगल्या मताने निवडून आणण्याचं काम इथल्या जनतेनं त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि म्हणून जनतेने दाखवलेला विश्वास आम्ही त्या ठिकाणी पात्र राहीन आणि जे जे काही त्यांनी नाविन्यपूर्ण सूचना आम्हाला करतील त्या त्या सूचनेचं पालन आम्ही त्या ठिकाणी करून जनतेला एक वेगळं वेगळं आगळं वेगळं एक शहर, एक स्मार्ट शहर त्या ठिकाणी आम्ही करून दाखवू. राज्याच्या मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून इथल्या जनतेनं प्रचंड बहुमत आम्हाला त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. त्यांचे सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
ज्या पद्धतीनं उदगीरमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र लढलं, तसं अहमदपूरमध्ये झालं नाही. दोन्ही नेत्यांनी प्रतिष्ठापनाला लावली आणि चित्र बदललं, काय सांगाल?
तिथली तिथली परिस्थिती वेगळी होती, पण मला आयुष्यामध्ये पद येतील जातील, पण दिलेला शब्द हा आपण पाळला पाहिजे. ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आणि भारतीय जनता पार्टीची हे संस्कृती आहे. म्हणून आम्ही युतीचा धर्म आम्ही त्या ठिकाणी पाळला आणि त्याचंच फळ आम्हाला प्रचंड बहुमतानं आम्हाला त्या ठिकाणी मिळालं.
Thank you. Congress
नाही, आता Latur जिल्ह्यामध्ये काँग्रेस मुक्त Latur हा करण्याचा निर्धार आम्ही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसनी आम्ही महायुतीने करण्याचं ठरवलेलं आहे. आता येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा असाच विजय आपला त्या ठिकाणी होईल हा विश्वास या मिरवणुकीच्या दरम्यान मी या जनतेला या ठिकाणी देतो.
बरं, महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस भाजपाची युती होईल?
युती संदर्भामध्ये चर्चा त्या ठिकाणी चालू आहे. पॉझिटिव्हली सकारात्मक निर्णय त्या ठिकाणी होईल असं मला या ठिकाणी वाटतं.
Thank you.
चलो.
झालं.